श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्या काही लोकांपैकी प्रत्येक जणांना कधी ना कधी आर्थिक अडचण जरूर येते. कुठल्या ना कुठल्या कारणाने पैशाची गरज पडते, तेव्हा प्रयत्न करूनही पैसे मिळत नाही, कर्ज काढावं लागतं, अशी परिस्थिती निर्माण होते, काय करावे कळत नाही. त्यासाठीच आजचा हा एक छोटासा उपाय आहे, तो तुमच्या घरातल्या घरातच होण्यासारखा आहे. तो करून बघा आणि फरक तुम्हाला जो जो सापडेल तो आम्हालाही कळवा, जेणेकरून आम्ही दिलेलं हे छोटंसं मार्गदर्शन काही प्रमाणात तरी फलदायी ठरेल. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, तर अशा प्रकारच्या एका काचेच्या बाटलीमध्ये ह्या वेलच्या, हिरव्या वेलच्या भरून ठेवायच्या आहेत तुमच्या घरामध्ये. बस या वेलचीनेच तुमच्या गोष्टी घडणार आहेत. तर करायचं काय, ह्या बाटलीमधली भरलेल्या काचेच्या बाटलीमध्ये भरलेली एक एक वेलची दर दिवशी तुम्हाला सकाळी खायची आहे. एक वेलची आंघोळ झाल्यानंतर किंवा जेवण झाल्यानंतर तुम्हाला दिवसामध्ये कधी तुम्ही खाऊ शकता. शक्यतो तुम्ही फ्रेश सकाळी असता तेव्हाच खात जा, जेणेकरून तुम्हाला त्याचा अधिक लाभ होईल. परंतु एक काळजी जरूर घ्यावी, जेव्हा ती वेलची खात असणार तेव्हा तुमच्या देवीचं, तुमच्या कुळाचं आणि मुख्य करून तुमच्या आई महालक्ष्मीचं नामस्मरण करा. तिचा जो मंत्र आहे ओम श्रीम महालक्ष्मी नमः याचा जप करत तिचं नाव घेत हे एक वेलची तुम्हाला ग्रहण करायची आहे. बघा एक वेलचीने काय फरक पडतो आणि आम्हालाही कळवा तुम्हाला काय फरक पडला. ह्या एका वेलचीने तुमचा शुक्र पॉझिटिव्ह होण्यात, तुमचा शुक्र चांगला होण्यात, जेणेकरून तुम्हाला एक नवीन पैशाचा स्तोत्र मिळण्यात तुम्हाला मार्ग सापडेल आणि त्याच्यातून तुम्हाला पैसा निर्माण होईल. कष्ट केल्याशिवाय माऊली कुठली गोष्ट मिळत नाही. हा फक्त हा छोटासा प्रयत्न आहे जेणेकरून तुमच्या जीवनातली आर्थिक स्थिती दूर होईल. कोणाकोणाला याचा फरक पडला त्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून जरूर कळवावे. श्री स्वामी समर्थ माऊली.